नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मिहिरने आता कोमलसोबत लग्न करण्याचा निर्णय घेतलेला असतो, पण मुक्ताला वेगळंच टेन्शन असतं की मिहीर मात्र हे नातं निभावू शकणार नाही, म्हणून आता ती त्याला रूममध्ये बोलून त्याच्याशी बोलत असते. तेव्हा आता मिहीर सांगू लागतो, वहिनी तू खूपच टेन्शन घेते आहे. तेव्हा ती म्हणते, अरे पण उद्या जर तिने बायकोचा हक्क मागितला तर तू कसा देणार? तुझ्या मनामध्ये तर अजूनही मिहिका आहे. तेव्हा मात्र आता मिहीरला फारच टेन्शन येतं, पण मिहीर मात्र यावरही आता मुक्ताला सांगतो, काय आहे ना वहिनी, मिहिका आता तिच्या आयुष्यामध्ये खुश आहे, ती तिच्या आयुष्यामध्ये पुढे गेलेली आहे. त्यावर आता मुक्ताला विश्वास बसत नाही, म्हणून तो डायरेक्ट तिला सांगतो की मिहिका प्रेग्नेंट आहे. आणि हे ऐकून मात्र मुक्ताला आनंद होतो आणि तेव्हा ती विचारते, तुला कसं माहिती, तू भेटला होतास का तिला? तेव्हा तो सांगू लागतो, हो मी तिला भेटलोही होतो आणि बघितलं सुद्धा आहे, ती प्रेग्नेंट आहे. आणि हे ऐकून आता मुक्ताला फारच बरं वाटतं, पण एका दृष्टीने तिला वाईटही वाटत असतं, एवढंसुद्धा हिने मला कळवलं नाही. त्यानंतर आता मिहीर सांगू लागतो, त्यामुळे मी विचार केला आहे की आता मी सुद्धा माझ्या आयुष्यामध्ये पुढं गेलं पाहिजे. आणि आता मुक्ताला मात्र या गोष्टी पटू लागतात. पुढे तरीसुद्धा आता मुक्ता त्याला म्हणते, पण सगळं काही व्यवस्थित आहे ना रे? तर दुसरीकडे आता हर्ष आणि मिहिकाचं भांडण सुरू असतं, कारण मिहिकाला घरी जायचं असतं. त्यामुळे आता हर्ष तिला जाऊ देत नाही आणि दरवाजातच अडवतो. तू गेली तर मी कसं करणार, मी काही इथं टाळ्या पिटत बसू का, असं तो म्हणू लागतो. इकडे ती म्हणते, मी आत्ताच घरी फोन करणार आणि इथून मला घेऊन जा असं सांगणार, मी आता इथे राहणार नाही. तर तेव्हा तो तिच्या हातातनं फोन खेचून घेतो आणि बोलू लागतो, तू राहणार नाही म्हणजे काय, तू माझी बायको आहे लग्नाची, त्यामुळे मी नवरा आहे आणि एवढा हक्क माझा आहेस. तेव्हा मिहिका म्हणते, नवरा या शब्दाचा अर्थ तरी तुला कळतो का, असं म्हणत आता हर्ष तिला ओढतच बेडरूममध्ये घेऊन जातो. दुसरीकडे मिहीर आणि मुक्ता या विषयावर बोलत असतात आणि तेव्हा आता मिहीर सांगू लागतो, मला कळतं आहे तुझी काळजी वहिनी, पण तू अजिबात काळजी नको करू. त्यावर मुक्ता म्हणते, अरे तू आणि सागर लहानपणापासून एकत्र मोठे झाला आहे, कोमलकडे तू कधी अशा नजरेने पण पाहिलं नाही, मग तू फक्त दया दाखवून तिच्याशी लग्न करणार का? तेव्हा मिहीर म्हणतो, असं नाहीये वहिनी, आता परिस्थिती वेगळी आहे आणि आता तिला पण एका जोडीदाराची गरज आहे आणि मला स्वाती ताईचं म्हणणं पटलं आहे की एखाद्या वाईट जोडीदाराची आठवण मिटवण्यासाठी चांगल्या जोडीदाराची आपल्याला गरज असते. एक तुझंच उदाहरण घे ना, तुम्ही आणि दादानी पहिले लग्न कशासाठी केलं होतं, फक्त सईसाठी केलं होतं, पण आता बघ ना तुमचं नातं किती वेगळं आहे. त्यामुळे मी हा नक्कीच विचार करतो की लग्नानंतर होईलच ग प्रेम, त्यामुळे तू त्याची काळजी करू नको, नक्कीच आमचंही नातं तुमच्यासारखं चांगलं बहरेल, असं तो तिला विश्वास देतो. इकडे मुक्ता तिच्या वागण्याचा बोलण्याचा आता मिहीरला सॉरी म्हणते आणि मिहीर मात्र तिथून निघून जातो. तो जेव्हा तिथून गेला की लगेचच आता मुक्ताला मिहिकाची आठवण येते आणि माझी मिहू प्रेग्नंट आहे असं म्हणून ती मोबाईलकडे बघते आणि आता मिहिकाला फोन करण्याचा विचार करते.
दुसरीकडे मात्र मिहिकाला रूममध्ये आता हर्ष कोंडतो आणि दरवाजा लावून घेतो. इकडे मिहिका जोरजोरात आवाज देत असते, परंतु हर्ष दरवाजा खोलत नाही आणि तिथेच रडत मिहिका खाली बसते. इतक्यात मुक्ताचा तिला फोन येतो आणि आता ताईचा फोन आल्यामुळे ती खूप खुश होते. तेव्हा आता मुक्ता तिला विचारते, कशी आहेस? तर समोरून मिहिका पण विचारते, मी छान आहे ताई, तू कशी आहे? तर पुढे आता मुक्ता डायरेक्ट तिला विचारते, तू प्रेग्नेंट आहेस का? तर मिहिका म्हणते, हो ताई, पण तुला कसं कळलं? त्यावर आता पुढे ती विचारू लागते, हर्षपासून का? तर लगेचच आता मिहिका म्हणते, नाही ताई, हे बाळ माझं आणि मिहीरचं आहे. परंतु अचानकच मुक्ताला काहीच आवाज येत नाही, त्यामुळे ती हॅलो हॅलो करत असते. आणि इकडे मिहिकाचं हे वाक्य मात्र मुक्ताने ऐकलेलंच नसतं की हे बाळ मिहीरचं आहे. तोपर्यंतच फोन स्विच ऑफ होऊन जातो. इकडे आता मिहिका खूपच जोरजोरात रडू लागते, या फोनला आत्ता स्विच ऑफ व्हायचं होतं का? आणि मुक्ता मात्र हे सत्य ऐकूच शकत नाही की ते बाळ आता मिहीरचं आहे म्हणून. आणि त्यामुळे आता तिला विश्वास बसतो की मिहिका तिच्या आयुष्यामध्ये संसारात खुश आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र सागर तयार होत असतो, तेवढ्यात तिथे मिहीर येतो आणि मिहीरला बघताच ये ये मिहीर असं म्हणतो, परंतु त्याचे कपडे बघताच त्याला विचारतो, काय रे तू काय आज ऑफिसला आला आहे का? तेव्हा तो म्हणतो, अरे असं नाही आहे दादा, सहज आपलं घातले कपडे. तर त्यावर तो म्हणतो, बरोबर आहे, अजून बायको नाही आहे ना म्हणून. एकदा बायको आली ना की असेच कपडे आपल्याला घालावे लागतात, जे बायको म्हणेल ते. इथे बेडवर मुक्ता काढून ठेवतात कपडे, तेच मला घालावं लागतात. त्यामुळे आता तोही हसू लागतो. त्यानंतर आता असं येतं का कोणी लग्नात? तर मिहीर म्हणतो, हो बरोबर आहे, ते पण स्वतःच्याच लग्नात. आणि असं म्हणून दोघे हसू लागतात. इकडे सागर म्हणतो, हे बघ, कोमलच्या लग्नासाठी म्हणजे पुढच्या फंक्शनसाठी मी काही कुर्ते ऑर्डर केले होते, ते तसेच्या तसेच आहे, एकदम कोरे करकरीत. तू घालतोस का त्यातले? तर मिहीर म्हणतो, दादा काय गरज आहे त्याची, पण तरीही तो आग्रह करतो म्हणून आता तो कपाटातनं कुर्ते काढतो आणि एक एक चॉईस करून आता त्यातला एक कुर्ता सिलेक्ट करून तो मिहीरला घालायला देतो. इकडे मात्र मिहीरही त्यावर होकार देतो आणि आता सागर एक चैनसुद्धा त्याला घालायला देतो. तेव्हा मिहीर नकार देतो, परंतु सागरच्या आग्रहाखातीर तो घालतो. आणि आता मिहीर म्हणू लागतो, दादा मी तर तयार होतो 5 मिनिटात, पण नवऱ्या मुलीचं काय, ती झाली आहे का तयार? आणि हा शब्द ऐकून सागरसुद्धा हसतो आणि म्हणतो, काय माहीत. आणि दोघेही जण खूप हसू लागतात. इकडे मात्र आता कोमल छान तयार होत असते आणि तेव्हा स्वाती तिला म्हणते, बघ किती छान दिसते आहे, अगदी चापून चुपून साडी घातलेली आहे. तेव्हा आता लगेचच कोमल लाजू लागते आणि लगेचच स्वाती तिला विचारते, तू खुश आहेस ना गं? तेव्हा कोमल म्हणते, ताई मी तर खुश आहे, पण मला असं वाटतं आहे की मिहीरने माझ्यावर दया दाखवण्यासाठी तर हे लग्न नसेल केलं ना? तेव्हा आता स्वाती म्हणते, अजिबात असा विचार करू नको, मी बोलले आहे त्याच्याशी, त्याच्या मनामध्ये असं अजिबात काही नाहीये. त्यानंतर आता दरवाजा वाजतो म्हणून स्वाती दरवाजा उघडते, तर तिथे मुक्ता आणि इंद्रा येतात आणि आता कोमलला बघून त्या दोघे खूप खुश होतात आणि तिचं कौतुक करू लागतात की ती किती सुंदर दिसते आहे. त्यानंतर मात्र आता मुक्ता म्हणू लागते की मी आज खूप खुश आहे, खूप खाणार आहे, खूप एन्जॉय करणार आहे, खूप मेकअप करणार आहे आणि असं ती खूपच आनंदात असल्यासारखं दाखवत असते, कारण ती आज खरंच मनापासून कोमलच्या लग्नासाठी खुश असते. इकडे मात्र आता कोमलला ती हार दाखवते, तुझ्या दादूसनी घेतला आहे तुझ्यासाठी खास, आणि तो हार तिच्या गळ्यात घालते. त्यानंतर आता इंद्रा म्हणते, आता मी आणलेला हार पण दाखव, आणि तेव्हा ती तोही हार दाखवते. तेव्हा कोमल म्हणते, अगं मम्मी हा हार तर तुझा. तर इंद्रा म्हणते, हो हा माझाच हार आहे, पण माझं काय आहे, मी आयुष्यभर नाही ना तुम्हाला टिकणार आहे, त्यामुळे या हारातून माझ्या आठवणी असं समज, तुझ्यासाठी, मुक्तासाठी, स्वातीसाठी, आपली सई, सगळ्यांसाठी मी ही तयारी केलेली आहे. त्यानंतर आता तो हारसुद्धा कोमल घालते आणि तिला आरशात बघ असं सांगतात. दुसरीकडे आता तयार होऊन ती बाहेर येते, तेव्हा बाहेर आल्यानंतर आता विचारतात नवरा मुलगा कुठे आहे, तर मिहीरसुद्धा तयार होऊन आलेला असतो. तेव्हा वकील आता म्हणतात की सह्या करून घ्या. त्यानंतर मात्र आता सगळेजण सह्या करतात, फिटनेस पण सह्या करतात. त्यानंतर मात्र आता मुक्ता सगळ्यांना अक्षता देते आणि अक्षता देताना ती जेव्हा सागरपर्यंत पोहोचते तेव्हा ती तिथेच उभे राहते आणि ती डोळ्याने सागरला खुणवत असते की काय आहे ना, आता तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, सगळं काही व्यवस्थित झालेलं आहे. आणि सागरलाही फार बरं वाटत असतं की आता त्याच्या बहिणीचं सगळा काही संसार अगदी व्यवस्थित होईल. आता अक्षता दिल्यावर इंद्रा जोरात म्हणते, इथे लग्न कोणाचं आहे आणि रोमांस कोणाचा सुरू झालेला आहे, आणि असं म्हणून आता सगळे पुन्हा मुक्ता सागरला हसू लागतात. त्यानंतर मात्र आता वकिलांनी सांगितल्याप्रमाणे कोमल आणि मिहीर सुद्धा साईन करतात आणि त्यांच्यानंतर एक एक विटनेस म्हणून सुद्धा साईन करतात. दुसरीकडे आता सगळेजण अक्षता टाकून त्या दोघांचं लग्न लावतात आणि आता ते दोघेही एकमेकांना हार घालतात आणि आता इथे कोर्ट मॅरेज दोघांचंही झालेलं असतं आणि लग्न आता मिहीर आणि कोमलचं झालेलं असतं. सगळा कोळी परिवार खूपच आनंदामध्ये असतो. येणाऱ्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की आता ही बातमी मात्र सावणीपर्यंत पोहोचलेली असते की कोमल आणि मिहीरचं लग्न झालेलं आहे आणि हे ऐकून आता तिची तळपायाची आग अगदी मस्तकात जाते. ती खूपच संतापते, म्हणजे यांनी असा बदला घेतला आहे तर अगदीच हे कुटुंब माझ्या डोक्यात जातं, त्यात त्यांची ही आजारी मुलगी माझ्या भावाच्या गळ्यात यांनी बांधली आहे ना, तर यांना सोडणार नाही मी, असं म्हणून ती खूपच चिडते. दुसरीकडे मुक्ता सागरला सांगते की सईचा वाढदिवस आहे आणि तिची इच्छा आहे आदित्यला बोलवायचं. तर सागर म्हणतो, हां आणि मग तुम्ही ती पूर्ण करायला जाणार असाल. तर आता मुक्ता म्हणते, असं कसं होईल ना की मी ती पूर्ण करणार नाही. आणि तेवढ्यात ती आता सावनीकडे पोचते तेव्हा सावनी म्हणते, तू इन्व्हाइट करायला आली असेल ना, पण मी परमिशन देत नाही आणि आत्ताच्या आत्ता इथनं निघून जायचं, मी आदित्यला पाठवणार नाही आणि तुला जायचं नसेल तर सिक्युरिटीला बोलवते, असं म्हणून ती तिला रुबाबात सांगू लागते. इकडे मात्र तिच्या बोलण्याकडे मुक्ता पूर्णपणे इग्नोर करते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.